श्री swamisamarth, जय जय गुरुदेव दत्त. खरं सांगायचं तर स्वामी आपल्याला निवडतात, ते आपल्या घरात येतात, आपण त्यांना आनंदही. जेव्हा असे सद्गुरू साक्षात परमेश्वर आपल्या घरात येतात तेव्हा त्यांना योग्य मान, सन्मान आणि स्नान हे आपले परम कर्तव्य आहे. पण मग मनात शंका येते, स्वामींची मूर्ती किंवा फोटो नक्की कोणत्या दिशेला ठेवावा? देव्हाऱ्यात ठेवावा किंवा वेगळ्या खोलीत? आज या व्हिडिओमध्ये आपण हेच अत्यंत महत्त्वाचे श्रद्धेने जोडलेले माहिती पाहणार आहोत. ही माहिती पूर्णपणे योग्य आणि प्रामाणिक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मूर्तीचा आकार कसा असावा याबद्दल शास्त्रात नियम सांगितला आहे. तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार, उपलब्ध जागेनुसार लहान किंवा मोठी मूर्ती ठेवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मूर्ती जितके लहान तितके तिचे नित्यपूजन आणि देखभाल करणं सोपे जाते. तसेच एकाच देवत्याच्या दोन किंवा अधिक मूर्ती असणे चांगले नाही आहे किंवा जवळ ठेवू नये की फोटो 2-3 ठेवले तरी चालतील, पण मूर्ती शक्यतो एकच असावी. स्वामी हे अद्भुत अवतार आणि swamisamarth आहेत किंवा त्यांची मूर्ती किंवा फोटो आपल्या मुख्य देव्हाऱ्यात किंवा मुख्य दरवाजावर ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. स्वामींचा समाधी अवस्थेतील फोटो पूजा करताना वापरू नये. स्वामींचा समाधी अवस्थेतील फोटो पूजा करताना वापरू नये. पूजा अर्चा आणि सेवेसाठी त्यांचा आशीर्वाद देणारे बसलेले मुद्रेतील किंवा हातात दंड असतील फोटो वापरावे. आता आपण सर्वात महत्त्वाचा भाग पाहू, दिशा. देव्हाऱ्यातील मूर्तीची स्थापना करताना दिशा कशी असावी? मूर्तीची स्थापना अशा प्रकारे करावी की पूजा करताना आपले तोंड नेहमी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असले पाहिजे. जर स्वामींची मूर्ती पश्चिमेकडे असेल तर तुमचे तोंड पूर्वेकडे येईल. ही दिशा उगवत्या सूर्याची असल्याने ऊर्जा आणि चैतन्य वाढवणे मानली जाते. ही सर्वोत्तम दिशा आहे. जर स्वामींची मूर्ती पूर्वेकडे भिंतीला असेल तर तुमचे तोंड पश्चिमेकडे येईल. ही दिशा देखील धार्मिक कार्यात शुभ मानली जाते. स्वामींची मूर्ती किंवा फोटो दक्षिण दिशेच्या भिंतीला लावू नये, कारण पूजा करताना तोंड दक्षिणेकडे येईल.
जे शुभ मानले जात नाही. तसेच उत्तर दिशा देखील शक्यतो टाळावी. देव्हाऱ्याच्या वर किंवा खाली शौचालय नसावे. देवघराला लागून शौचालय नसावी. स्वामींची मूर्ती किंवा फोटो कधीही थेट जमिनीवर आणि देवाच्या लाकडी बेसवर ठेवू नये. मूर्ती आणि आसनाच्या खाली तांब्याचे पात्र किंवा स्वच्छ वस्त्र ठेवावे. आसनाची उंची आपल्या हृदयाच्या स्तरापेक्षा वर असावी. मूर्ती आणि फोटो इतर देवी देवतांच्या फोटोपेक्षा वरच्या आसनावर ठेवावे किंवा स्वामी, सद्गुरू आणि दत्त अवतार हे आहेत. जर सर्व मूर्ती एकाच स्तरावर असतील तर स्वामींना मध्यभागी स्थान द्यावे. देव्हाऱ्याजवळ कधीही कचरा, भंगार वस्तू किंवा चामड्याच्या वस्तू ठेवू नयेत. देव्हारा आणि मूर्ती नेहमी स्वच्छ, पवित्र ठेवावा. स्वामींची पूजेत दिखावा आणि विधींपेक्षा भावाला महत्त्व आहे. रोज सकाळी स्नान झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात दूध, साखर किंवा गूळ, शेंगदाणे ठेवले तरीही चालेल. रोज नित्यनियमाने एक माळ जप करावे पुरेसे आहे. स्वामींना सत्य, निष्ठा आणि साधेपणा आवडतो. सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींना विनंती करा की माझी सेवा पूर्णता असलेल्या तुम्ही मदत करा. तर लक्षात ठेवा, मूर्ती तुम्ही निवडू शकता. पूजा करताना तोंड पूर्व किंवा पश्चिमेकडे असावे. मूर्ती मध्यभागी आणि आसनावर असावी. स्वामींच्या सेवेत श्रद्धा ही मोठी दिशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना आणि स्वामी भक्तांना नक्की शेअर करा. या माहितीबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री swamisamarth.